दोन शेजारील देश जे एकमेकाचे अगदी जिवलग मित्र होते, त्यांचे इंटरेस्ट पण सेम होते, ते एकमेकांना मदत पण करत होते, एकमेकावर अतोनात त्यांचा विश्वास पण होता. हो, हे खरं आहे, इस्रायल आणि इराण हे एकेकाळी खूप घनिष्ठ मित्र होते. पण एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये इस्रायलची जेव्हा स्थापना झाली बाय बॅल्फोर डिक्लरेशन, जे दोन नोव्हेंबर एकोणीसशे सतरा रोजी British secretary James Arthur Balfour यांनी मांडलेलं होतं. त्यांनी असं सांगितलं होतं की ज्युइश लोकांसाठी एक सेपरेट नेशन असायला पाहिजे. पण ॲक्च्युअल त्याचं एक्झिक्युशन झालं चौदा मे एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी, ज्यावेळेस इस्रायलची स्थापना झाली. पण इस्रायलची स्थापना होत असताना तिथले अरब कंट्री जे होते त्यांनी त्याला विरोध करायला सुरुवात केला. तरी देखील इस्रायलची स्थापना झाली. इस्रायलची स्थापना झाल्याच्या नंतर अरब कंट्रीजनी त्याला म्हणजे त्याचं एक्झिस्टन्सच स्वीकारायला नकार दिला. पण इराण मात्र हा एकमेव देश होता की त्यांनी इस्रायलला देश म्हणून मान्यता पण दिली, ओळख पण दिली. एवढंच नाही तर एकोणीसशे पन्नासमध्ये इराणने इस्रायलला डी फॅक्टो रिकग्निशन पण दिलं आणि दोन्ही देशामध्ये थोड्याच काळामध्ये बॅक चॅनल डिप्लोमॅसी पण सुरू झाली. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे सत्तर यामध्ये इराण आणि इस्रायल हे स्ट्रॅटेजिक अलाइज पण होते, जे त्यावेळेस जे काही रिजनल थ्रेट्स होते, जसे की अरब नॅशनलिझम आहे किंवा सोव्हिएत एक्सपान्शन आहे, याच्यावर ते एकत्र मिळून काम करत होते. इराणची जी नॅशनल इंटेलिजन्स एजन्सी होती सेवॅक आणि इस्रायलची जी मोसाद, यांनी दोघांनी मिळून क्लोज कोऑपरेशन पण होते. दोघांनी मिळून इंटेलिजन्स एजन्सीने अनेक जॉईंट ऑपरेशन अरब रिजनमध्ये केलेल्या पण होत्या. एवढंच नाही, त्यांची मैत्री एवढी चांगली होती की ते एकमेकामध्ये advance weapon system, radar technology, military training ते एकमेकांना देत पण होते. <clears throat> इस्रायलने त्याला air defence system, electronic surveillance हे पण दिलेलं होतं. एकोणीसशे सदुसष्टमध्ये इस्रायलचे जे सिक्स डे वॉर म्हणजे सहा दिवसाचं जे युद्ध चाललेलं होतं अरब नेशनसोबत, त्याच्यानंतर इस्रायलवर अरब नेशननी ऑइल बॅन टाकलेला होता. तेव्हा त्याचा मित्र, इस्रायलचा मित्र इराण हा पळत आला आणि जे काही ऑइल, क्रूड ऑइल असेल ते त्यांनी इस्रायलला सप्लाय करण्यास सुरुवात केली. इराण आणि इस्रायल यांच्यामध्ये जर आपण बायलॅटरल ट्रेड जर पाहिलं तर एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये ते जवळपास दोनशे मिलियन डॉलरपेक्षा जास्त होतं. इराणने इस्रायलमध्ये अनेक इन्फ्रास्ट्रक्चर, वॉटर मॅनेजमेंट आणि ॲग्रिकल्चर टेक्नॉलॉजी प्रोजेक्ट्समध्ये पार्टिसिपेट पण केलेलं होतं. झालं असं की एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये जे इराणियन रिव्होल्युशन झालं, कारण तिथले जे नागरिक होते, आता मोहम्मद रजा पहलवी हे पूर्णपणे प्रो वेस्टर्न थिंकिंगचे होते. त्यावेळेस त्यांनी महिलांसाठी शिक्षण शिक्षणामध्ये संधी उपलब्ध केल्या, महिलांना नोकरी करण्याची संधी दिली. एवढंच नाही तर महिलांसाठी बास्केटबॉल पण केले आणि खूप सारे वेस्टर्न आयडियाज जे ते इराणमध्ये त्यांनी एक्झिक्यूट पण केलेल्या होत्या. पण तिथल्या जनतेचा रोष हा मोहम्मद रजा पहलवीवर एवढा वाढला होता की त्यावेळेस एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये इराणियन रिव्होल्युशन झालं. आणि हे इराणियन रिव्होल्युशन झाल्याच्या नंतर जे तिथले अपरायझिंग शिया धर्मगुरू होते, शिया धर्मगुरू जे होते अयतुल्ला खोमेनी हे सत्तेमध्ये आले आणि त्यांनी इस्लामिक रिपब्लिकची स्थापना पण केली. खोमेनीची जी आयडियोलॉजी होती ती शहाच्या प्रो वेस्टर्न आणि सेक्युलर याच्या पूर्णपणे अपोजिट होती. त्यांनी अमेरिकेला ग्रेट सतान म्हणलं तर इस्रायलला लिटल सतान असं म्हणलेलं होतं. इस्रायलला त्यावेळेस कॉलॉनिकल आउटपोस्ट म्हणून त्याची ओळख स्वीकारण्यासच खोमेनी यांनी नकार दिला.
हे सगळं रिव्होल्युशन झालं. इराणच्या नवीन सरकारने इस्रायलसोबतचे सर्व डिप्लोमॅटिक असतील, मिलिटरी असतील किंवा इकॉनॉमिक रिलेशन्स हे एकदमपणे तोडून टाकले. इस्रायलची जी खरा टर्निंग पॉईंट इथं ठरला की तेहरानमधील, तेहरान ही इराणची राजधानी आहे, तेहरानमधील जे इस्रायलचं एम्बसी होती ते पीएलओकडे ट्रान्सफर केली. पीएलओ म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशीचा जर आपण टाइम बघितला तर त्याच्यामध्ये असं दिसेल की आपल्याला इस्रायलने लेबनानवर हल्ला केला आणि इराणने ही करेक्ट संधी ओळखली आणि इराणने I R G सीच्या मदतीने हेजबुल्ला या शिया लष्करी गटाची स्थापना केली. आता हेजबुल्ला हे इराणसाठी एक परफेक्ट इन्व्हेस्टमेंट ठरली, कारण इराणसाठी एक लॉंग टर्म प्रॉक्सी पण बनली. आता त्या बदल्यात इराण हे हेजबुल्लाला ॲडव्हान्स वेपन, ट्रेनिंग आणि फंडिंग हे नेहमी देत पण होते. त्याच्या बदल्यामध्ये हिजबुल्ला हे नेहमी इस्रायलवर अटॅक हमास.
करत होतं.
त्यानंतर एकोणीसशे नऊचा जर आपण टाइम बदला तर ॲक्सिस ऑफ रेझिस्टन्स तयार झाले. त्याच्यामध्ये इराणने हमास, पी I G सारख्या गटांना मदत करायला सुरुवात केली. या सर्वांनी मिळून एक ॲक्सिस ऑफ रेझिस्टन्स तयार केलं, ज्यामध्ये सिरिया असेल, हेजबुल्ला किंवा इराकी मिलिटेंट्स किंवा हुती रिबेल्स जे असतील या सर्वांचा समावेश होता. आणि हे सगळे जे होते ते युएस आणि इस्रायलच्या विरुद्ध काम करणारे गट होते. इसवी सन दोन हजार दोनची घटना, ज्यामध्ये इराण हे सिक्रेट इराण हे सिक्रेट पद्धतीनं आपल्या न्यूक्लिअर प्रोग्रामवर काम करत होतं. पण इराणचे विरोधी जे देश होते त्यांनी हे न्यूक्लिअर प्रोग्राम उघड केलं. आता इस्रायलला जेव्हा ही भनक लागली तेव्हा इस्रायलला असं कळालं की इराणनं जर न्यूक्लिअर वेपन बनवलं तर आपलं तिथलं अस्तित्व मिडल ईस्टमधलं हे धोक्यामध्ये येईल. मग झालं काय की इस्रायल आणि अमेरिकन सरकारने दोघांनी मिळून स्टक्सनेट नावाचा एक अत्यंत कॉम्प्लेक्स कॉम्प्युटर व्हायरस तयार केला आणि हा व्हायरस इराणच्या नतान एनरिचमेंट फॅसिलिटीमध्ये सेंट्रीफ्यूजला टार्गेट केलं. त्या व्हायरसमुळे इराणमधले जी एनरिचमेंट फॅसिलिटी तिथले शेकडो जे सेंट्रीफ्यूज होते ते सेंट्रीफ्यूज पूर्णपणे बिघडले आणि बिघडल्याच्या नंतर जे काही तिथले जे न्यूक्लिअर प्रोग्राम होता तो त्याच ठिकाणी ठप्प पण झाला. एवढंच नाही, एवढ्यावरच न थांबता इस्रायलने जे काही न्यूक्लिअर सायंटिस्ट तिथं काम करत होते, इस्रायलने जसे की मोसद अली मोहम्मदी असेल किंवा मुस्तफा अहमदी रोशन असेल, यांना टार्गेट किलिंग पण केलं. यांना यांचे जे यांना टार्गेट किलिंग करत बॉम्ब्स किंवा स्नायपर वापरून त्यांचा त्यांना मारून पण टाकलं. आता हे सगळ्या गोष्टी आपल्याला समजत आहेत, पण यामध्ये अजून पण एक गोष्ट समजून घेण्यासारखी आहे की नेमकं अमेरिकेचा याच्यामध्ये पर्सनल इंटरेस्ट काय, अमेरिका काय इंटरेस्ट घेत आहे. तर सिम्पल रिझन आहे, सगळ्यात मोठे ऑइल आणि नॅचरल गॅसचे रिझर्व्ह जे आहेत ते इराणमध्ये आहेत आणि अमेरिका त्याला कंट्रोल करू पाहतोय. म्हणजे एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे सत्तर पर्यंत मोहम्मद रजा पहलवी होते जे अमेरिकेच्या पूर्णपणे कंट्रोलमध्ये पण होते, त्यावेळेस त्याचे इंटरेस्ट पूर्ण होत होते. पण आता जेव्हा आता जेव्हा अयतुल्ला खोमेनी हे सत्तेमध्ये आले तेव्हा अमेरिकेचे इंटरेस्ट पूर्ण होत नव्हते. सोबतच इराणचं स्ट्रॅटेजिक लोकेशन असं होतं की त्या ठिकाणावरून रशियाला कंट्रोल करणं त्या ठिकाणावरून रशियाला कंट्रोल करणं आणि चीनवर लक्ष ठेवणं एकदम सोपं होतं.
तसं पाहायला गेलं तर एकोणीसशे एकोणऐंशीचं जे रिव्होल्युशन झालं होतं त्याच्यानंतर तर इराणनं अमेरिकेला डायरेक्ट ग्रेट सतानच असं म्हणलं होतं, पण सोबतच इराणने हेजबुल्ला, हमास, हुती यासारख्या गटांना मदत पण केली जे अमेरिका आणि इस्रायलच्या विरुद्ध काम करतात. यामुळे जे यामुळे अमेरिकेनं इराणला एक स्टेट स्पॉन्सर टेररिझम म्हणून पण डिक्लेअर केलं. सोबतच इराण जर न्यूक्लिअर वेपन बनवण्यास जर सक्षम झाला, म्हणजे इराणनं जर न्यूक्लिअर वेपन बनवलं तर अमेरिकेला इराणला कंट्रोल करता येणार नाही. त्यामुळे इराण तर कंट्रोल राहणार नाही, पण पूर्ण मिडल ईस्टच त्यांच्या हातामधून निघून जाईल. ही पण धोका अमेरिकेला होता. अजून एक पाहायला गेलं तर अमेरिका हा इस्रायलचा एक चांगला डिप्लोमॅटिक रिलेशन असणार आहे किंवा एक मित्रच आहे, तर त्याला देखील अमेरिकेला प्रोटेक्ट करायचं होतं. हे सगळे काही एक पर्सनल इंटरेस्ट आहेत अमेरिकेचे, ज्यामुळे अमेरिका याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाली. ब्रीफली जर सांगायचं झालं तर तिथले नॅचरल गॅसेस असतील किंवा ऑइल रिझर्व्ह जे असतील किंवा रशियावर कंट्रोल ठेवणं किंवा चीनवर कंट्रोल ठेवणं किंवा तिथल्या टेरर ऑर्गनायझेशनवर कंट्रोल ठेवणं किंवा इस्रायलला प्रोटेक्ट करणं, हे सगळे काही इंटरेस्ट फुलफिल करण्यासाठी अमेरिका त्याच्यामध्ये डायरेक्ट इन्व्हॉल्व्ह होत आहे. आता आपण न्यूजमध्ये एक वर्ड नेहमी ऐकत आहोत की युरेनियम इनरिचमेंट हा शब्द तुम्ही न्यूजमध्ये खूप वेळेस ऐकला असेल. आता नेमकं युरेनियम इनरिचमेंट म्हणजे काय, तर युरेनियम इनरिचमेंट म्हणजे समजून घ्या की युरेनियम दोनशे पस्तीस दोनशे अडतीस. आता दोनशे पस्तीस आणि दोनशे अडतीस म्हणजे काय, तर दोनशे पस्तीस आणि दोनशे अडतीस हे युरेनियमचा अटॉमिक मास असतो. तर जो न्यूक्लिअर वेपन बनवायचा आहे त्यासाठी लागतं युरेनियम दोनशे पस्तीस. जे नॅचरल युरेनियम सापडतं त्याच्यामध्ये युरेनियम दोनशे पस्तीस हे फक्त झिरो पॉईंट सेवन पर्सेंट असतं आणि उरलेलं सगळं हे युरेनियम दोनशे अडतीस असतं. तर झिरो पॉईंट सेवन पर्सेंट जे युरेनियम दोनशे पस्तीस आहे त्याला थ्री टू फाईव्ह पर्सेंट युरेनियममध्ये कन्व्हर्ट करावं लागतं आणि या प्रोसेसलाच म्हणलं जातं युरेनियम इनरिचमेंट. युरेनियम इनरिचमेंट आणि जेव्हा हे पूर्ण होईल तेव्हा न्यूक्लिअर वेपन तयार करता येतं. तर दोन हजार आपण रिसेंट रिसेंटमध्ये जर आपण बघितलं तर इस्रायलला इराण हा न्यूक्लिअर डेव्हलपमेंट प्रोग्राम इनरिचमेंटची भनक लागली आणि लगेचच इस्रायलने डायरेक्ट इस्रायल डायरेक्ट इराणवर अटॅक पण केलं. त्यांनी ऑपरेशन रायझिंग लॉयन हे स्टार्ट केलं आणि इराणचं जे नतांज आहे, इस्फान आहे किंवा अराक आहे याचे जे न्यूक्लिअर सेंटर्स आहेत त्यावर डायरेक्ट अटॅक करायला सुरुवात केली. इस्रायलच्या पाठोपाठ अमेरिका याच्यामध्ये सामील झाली. पेंटागॉनचे पेंटागॉनने इराणच्या जे सिक्रेट वेपन सेंटर्स आहेत त्याच्यावर एअर स्ट्राईक केलं, जसं की फर्दो आहे, कोम आहे, आणि हे जे न्यूक्लिअर वेपन सेंटर्स आहेत ते डायरेक्ट त्यांनी अटॅक केलं आणि उद्ध्वस्त करून टाकलं. थोडक्यात अमेरिकेचं एकच म्हणणं होतं की न्यूक्लिअर इराण is unacceptable. इराणने लगेचच त्याच्यावर रिटॅलिएट केलं आणि स्ट्रेट ऑफ हॉर्मुझ जगातील सर्वात महत्त्वाचा तेल वाहतुकीचा एक मार्ग होता तो पार्शली बंद पण केला. त्यामुळे ग्लोबल जे ऑइल प्राइसेस होते ते एकदम स्काय रॉकेट झाले आणि रात्रीतून तेलाचे भाव कुठल्या कुठं पोहोचले. यानंतर इराणकडून बॅलिस्टिक मिसाईल आणि ड्रोनचा इस्रायलवर अक्षरशः पाऊसच पडला. जसं की तेल अवीव आहे, मिलिटरी साईट्स आहेत, याला त्यांनी टार्गेट केलं आणि मिसाईल इंटरसेप्शन सिस्टम जे आहेत इस्रायलमधल्या त्यांनी काही प्रमाणामध्ये काम पण केलं, पण इस्रायलचं खूप मोठं डिस्ट्रक्शन याच्यामध्ये आपल्याला झालेलं दिसतं. सोबतच अमेरिकेचा बदला घेण्यासाठी इराणने युएसचे जे बेसेस होते बेहरन, कतर आणि इराक त्याच्यावर पण हल्ला केला. त्या भीषण अपघातामध्ये मूवी जसं की क्राईम ड्रामा थ्रिलर मूवी असतं तर त्यासारखंच एकदम हे टर्न ट्विस्ट चालू होते. पण त्याच्यामध्ये झालं असं की एक ट्विस्ट अचानक समोर आला आणि या भीषण तणावामध्ये डोनाल्ड ट्रम्प हे समोर आले न्यूयॉर्कमध्ये आणि त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी म्हणले की "This madness must stop. I am offering to broker as a ceasefire, peace through the strength." म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर सीज फायर झालं पाहिजे, इराण आणि इराण इराण आणि इस्रायलमध्ये शांतता प्रस्थापित झाली पाहिजे आणि दोघांनी पण जे आपापले वेपन्स आहेत ते खाली ठेवा. आणि त्यांनी डिक्लेअर केले की सीज फायर झालेलं आहे, आता युद्ध करण्याची काही गरज नाही. इराण आणि इस्रायलने या प्रस्तावावर विचार करण्याची तयारी. आपल्याला असं दिसतं की इराण आणि इस्रायल यांनी या जे सीज फायर प्रस्ताव होता त्यावर विचार करण्याची तयारी पण दाखवलेली आहे. पण Strait of Hormuz हे अजून पण खुललेलं नाही. ऑइल प्राइसेस हे अजून पण अनस्टेबल आहेत. इस्रायल आणि इराण हे दोघंही एकमेकावर आक्रमण करण्यासाठी पुन्हा एकदा तयार होत आहेत. एका नाजूक
आज संपूर्ण.
आज संपूर्ण जग हे एका नाजूक टप्प्यावर उभं आहे, जिथे न्यूक्लिअर प्रोग्राम, राजकीय हट आणि ऑइल एम्पायर हे याचं एक भीषण मिश्रण उसळतंय. इराण आणि इस्रायलच्या संघर्षाने आता संपूर्ण मिडल ईस्ट पेटून उठलेलं आहे आणि अमेरिकेचं डायरेक्ट इन्व्हॉल्वमेंट, स्ट्रेट ऑफ हॉर्मुझचं बंद होणं, डोनाल्ड ट्रम्पची एंट्री हे सगळं एकाच वेळी घडतंय. एका बाजूला न्यूक्लिअर वॉर आहे तर दुसऱ्या बाजूला ऑइल ड्रिव्हन इकॉनॉमी आहे, ज्यामध्ये लाखो निरपराध नागरिक या संघर्षाचं खरं शिकार बनत आहेत. आता या संघर्षाचा शेवट हा असाच शांततेमध्ये होणार आहे की ही आहे एका तिसऱ्या महायुद्धाची सुरुवात?